नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत करतो. आज कपास पिकामध्ये खूप काही मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आज कपासची कंडिशन जर बघितली आपण तर जवळपास 60 दिवसाचा कपास आहे आणि कपास पिकामध्ये टिपक्याची आळी, त्याचबरोबर तुडतुडे, पांढरी माशी आणि फुलकिडे यांचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर यासाठी आपल्याला उपाययोजना करणं फार गरजेचे आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी जो काही पान असं जरगडलेलं आहे, तर या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी थोडंसं आपण हे किडे दाखवू शकतो तुम्हाला. तर ही जी किडी आहेत तो थ्रिप्स आहे, म्हणजे आपण फुलकिडा म्हणतो. हा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर उडून पण जाऊ शकतो, पण याची जी संख्या वाढते ती संख्या कशी वाढते, जेवढा ऊन पडत असतो, जेवढं त्याला ऊन लागेल त्या वेळेस मोठ्या प्रमाणात तो दिसून येतो. आणि याचं काम एकच आहे की तुमच्या पानामधले जे काही शिरा आहेत, या शिरा ज्या वहिन्या आहेत, या पानाच्या ज्या शिरा आहेत त्या शिराच्या ठिकाणी डंक मारतो आणि जेवढा या ठिकाणी रस असतो तो ओढून घेतो आणि जसं जसं रस ओढल्यानंतर हा पान कडक होत असतो. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की फुलकिडा जर आटोक्यात आला नाही तर आपला कपास पीक धोक्यात येतो. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की तुमच्या झाडामध्ये जी काय प्रतिकारशक्ती असते ती कमी होऊन जात असते, कारण त्याला खायलाच भेटत नाही. कारण प्रकाश संश्लेषण जर झाला नाही व्यवस्थित किंवा पान हिरवगार राहिला नाही तर आपण 100% त्या ठिकाणी नुकसानीच्या दिशेने जात असतो. तर हा आपला हा जो काही थ्रिप्स आहे तो तुम्ही कंट्रोल केला पाहिजे. त्यानंतर तुडतुड्यांचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. तर आपल्याला तुडतुडा पाहायचं म्हटलं तर हिरवा तुडतुडा आहे, तर हिरवा तुडतुडा आता हा उडून जात आहे, त्यामुळं तर मी तुम्हाला हिरवा तुडतुडा पण दाखवू शकतो. तर या ठिकाणी हा बघा पांढऱ्या कलरमध्ये तुडतुडा आहे, म्हणजे हा हिरवा पण आहे, पण आता हा छोटा पिल्लू आहे. तर असे हिरवे तुडतुडे सुद्धा उडतायत. तर सगळ्यांना सांगू इच्छितो की हिरवा तुडतुडा सुद्धा खूप घातक आहे आणि सगळ्यात त्यानंतर पांढरी माशी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आता या ठिकाणी हे आलं नाही तेव्हा पांढरे मच्छर सुद्धा उडतायत. तर आजच्या कंडिशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक झालेला आहे. अटॅक झाल्यामुळं तुमच्या झाडामध्ये जो कलर आहे तो पिवळपणा झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बोंडाळीचा सुद्धा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला उपाययोजना करणं फार गरजेचे आहे. तर यासाठी उपाययोजना करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बघा, मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने थ्रिप्स आणि तुडतुडा या दोन्ही एकासोबत म्हणजे एकदाच गेले पाहिजे या हिशोबानं. जसं फिप्रोनिल आहे, जसं आपाची आपण म्हणतो मार्केटमध्ये एक आपाचं नावात म्हणजे UPL किंवा सॉलवाल्याचं आपाच नावाचा प्रोडक्ट आहे, त्यामध्ये फिप्रोनिल आणि उलाला म्हणजे रिजंट आणि उलाला दोन्ही प्रोडक्ट एकाच औषधामध्ये आहे. ते जर तुम्ही 10 ग्रॅमना एका पंपामध्ये वापरलं तर त्या ठिकाणी तुडतुडा आणि थ्रिप जो आहे तो कंट्रोलमध्ये आटोक्यात येतो. आणि पेगासस तुम्ही 12.5 ग्रॅम वापरलं तर पेगासस म्हणजे ॲस्टिमाप्राईड आहे, जसं मानिक आहे, शार्प आहे, असे प्रोडक्ट तुम्ही वापरले तर हा जो काही तुमचा नुकसान होणारा किडींचा प्रादुर्भाव आहे, जो नुकसान करणार आहे ते कुठेतरी आटोक्यात येत असतात. आता सगळ्यात हा तो सगळ्यात मोठा मुद्दा तुमचा झाला. त्यानंतर पातीगळ मोठ्या प्रमाणात आहे. पातीगळ होणे म्हणजे काय की त्या ठिकाणी तुमचा उत्पन्नाचा जो म्हणजे उत्पन्न घट होऊन जाणे, तर त्यासाठी काय करणे, तुम्हाला कॅल्शियम आणि बोरान मारणं गरजेचं आहे. बोरान तुम्हाला झिंक किंवा बोरान जर भेटला मार्केटमधून तर बोरान 20 ग्रॅम तुम्ही मारलं तरी चालते, किंवा ड्रिपने तुम्ही 500 ग्रॅम सोडलं तरी एकरी काही प्रॉब्लेम नाही आहे. किंवा तुम्ही 13-40-13 एकत्र घ्या, किंवा ट्रेस एलिमेंटमध्ये काही वॉटर सोल्युबल आले आहेत तर ते तुम्ही वापरा. जसं काही धरती म्हणजे अंकुर ग्रुपचा एक 945-0 आहे, 10-30-10 आहे, त्यामध्ये कॅल्शियम, बोरान, झिंक वगैरे असे मायक्रोटीन दिलेले आहेत, ते तुम्ही वापरलं तरी तुमचं काम होऊन जातो. जर प्लेन बोरान वापरलं 20%मधलं तरी तुमचं काम होऊन जातो. तर अळींचा जो प्रादुर्भाव आहे तुम्ही प्रोफेनोफास वापरा, जेणेकरून 20% 50%मधलं प्रोफेनोफास वापरा किंवा इमामॅक्टिन वापरा किंवा लॅमडा सायपरमेथ्रिन वापरा किंवा असे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरला आणि तुमचं जो काही नुकसान होत आहे त्या नुकसानीपासून आपला पीक वाचवा. धन्यवाद.